सध्या आंध्र प्रदेश आणि ओडिसावरती असनी चक्रीवादळाचे संकट घोंगावत आहे. बंगालच्या उपसागरात असनी चक्रीवादळाची निर्मिती झाली. पुढील काही तासातच या चक्रीवादळाची तीव्रता आणखीन वाढणार आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार 10 मेपर्यंत असनी चक्रीवादळ आंध्र प्रदेश व ओडिसा किनाऱ्यावर असेल. या दरम्यान आंध्र प्रदेश, ओडिसासह पश्चिम बंगालमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला असून समुद्र खवळलेला असेल. या दरम्यान मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. बंगालच्या उपसागरातील असनी चक्रीवादळाचा थेट परिणाम राज्यातील वातावरणावर जरी होणार नसला तरी पुढील 4 दिवस राज्यात उष्ण लाटेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.